ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माय स्कूल चिपरी शाळेत वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. माय स्कूल चिपरी तालुका शिरोळ या सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचं मोठ्या उत्साहात व थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं.
या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय रोल बॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक अमित कुमार पाटील व मिसेस इंडिया दोन हजार तेवीसच्या विजेत्या प्राची इनामदार उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन करून व क्रीडा मशाल पेटवून करण्यात आले. यावेळी स्कूलचे चेअरमन डॉक्टर श्रीकांत मोटके पाटील, संचालिका सौ सुषमा चौगुले, डॉक्टर पूनम पाटील, डॉक्टर पद्मेश पाटील, माय हायस्कूलच्या प्राचार्य वर्षा मदभावीकर उपस्थित होत्या. वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनानंतर माय स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल या खेळामध्ये मोठ्या जल्लोषात व उत्साहात भाग घेतला. सूत्रसंचालन स्कूलच्या शिक्षिका सीमा मानगावे व सुप्रिया चौगुले यांनी केलं. या कार्यक्रमाचं नियोजन स्कूलचे क्रीडा शिक्षक बन्सी माने यांनी केलं. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी श्रीनिवास कांबळे, कोंडिग्रे.